तर आज आपण वाठारपासून सर्वसाधारण चार ते पाच किलोमीटर अंतरावर असणारा दत्त मंदिर जोगमठ हे मंदिर डोंगराच्या कुशीमध्ये एकांतात वसलेले मंदिर आहे. तर आपण या मंदिरात दर्शनासाठी आणि मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत. आपण या ठिकाणचा संपूर्ण परिसर, लहान मोठे मंदिरे आपण पाहणार आहोत. या ठिकाणी काही समाधी आहेत, त्यांचे आपण दर्शन घेऊया. या ठिकाणी पंचगिरी महाराज म्हणून समाधी आहे, या समाधीचे आपण दर्शन घेऊया. याही ठिकाणी गुरुमाई सत्यवती हरिगिरीजी मुंडे महाराज यांची समाधी आहे, त्यांच्याही समाधीचे आपण दर्शन घेऊया. या ठिकाणी मंदिर आहे, या मंदिरातही आपण जाणार आहोत. या ठिकाणी सद्गुरू शांतिगिरीजी महाराज, बापूगिरीजी महाराज यांची समाधी आहे, त्या समाधीचे आपण दर्शन घेऊया. आता आपण पुढील मंदिरात जाणार आहोत. हा मंदिरासमोरचा परिसर आहे. मंदिरात प्रवेश करण्यातपूर्वी या ठिकाणी गणेशाच्या मूर्तीचे आपण दर्शन घेऊ. या ठिकाणी मारुतीरायाची मूर्ती आहे, याचे आपण दर्शन घेऊन मंदिराच्या सभामंडपामध्ये आपण प्रवेश करत आहोत. या ठिकाणी आपण पाठीमागं दत्त मंदिर आहे, हे दत्त मंदिर दर्शनासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण गुरुदेव दत्तांचे दर्शन घेऊया. हे दत्त मंदिर प्राचीन असे आहे, पूर्ण दगडी बांधकामातील मंदिर आहे.
आपण गुरुदेव दत्ताला आपण प्रदक्षिणा करूया. या ठिकाणी शिवशंकराचे दर्शन घेऊन आपण या ठिकाणी काही साधू संतांच्या समाधी आहेत. आणि गुरुवर्य लक्ष्मण बाबा यांची समाधी आहे, यांचेही दर्शन घेऊन पाठीमाग बाबू गिरीजी महाराज यांची समाधी आहे, यांचेही दर्शन घेऊन गुरुवर्य हरिगिरीजी बाबा यांचीही समाधी आहे, त्या समाधीचे दर्शन घेऊन आपण हा मंदिरासभोवतालचा संपूर्ण परिसर पाहत आहोत. या ठिकाणी भव्य अशी शेळा आहे, शेळीचे दर्शन घेऊया. आणि हा संपूर्ण परिसर एकांतात असणारे हे मंदिर जोगमठ म्हणून प्रसिद्ध असा असणारा हा मठ आपण या ठिकाणी पाहत आहोत. संपूर्ण डोंगरदरीचा एरिया आहे. मठापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरापर्यंत एकही वस्ती नाही. असं एकांतात असे असणारे गुरुदेव दत्ताचे मंदिर अर्थात जोगमठ म्हणून हा मंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणी विठ्ठलपण बाबा म्हणून महाराज आहेत, त्यांची समाधी आहे, त्यांचेही आपण दर्शन घेऊ. आपण आता मंदिराचा सभामंडप पाहत आहोत. या ठिकाणी मंदिराच्या सभामंडपमध्ये चित्रमय नवनाथ महाराजांचे नऊचे नऊ आपल्याला फोटो पाहायला मिळत आहेत. सभामंडप फार भव्य आणि दिव्य आहे. या ठिकाणचे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे परमानंद महेशबन बाबा यांचे तोंड वाघाचे होते आणि संपूर्ण शरीर माणसाचे होते असे सांगितले जाते. आता आपण त्यांचा फोटोसुद्धा आपण तसा पाहणार आहोत. हा स्वामीजींचा फोटो आपण पाहतोय. या ठिकाणी बाबाजींचे तोंड वाघाचे आणि पूर्ण शरीर हे मानवाचे आहे. ही बाबांची बसण्याची जागा आहे. या ठिकाणी हा संप्रदाय पाहून याच ठिकाणी परमहंस महेशबन बाबा यांची संजीवन समाधी झालेली आहे. आपण ही समाधीचे दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. अशा प्रकारचा महाराजांचा फोटो आहे. तर अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. या ठिकाणी बाबांचे तोंड वाघाचे आणि बाकीचे शरीर मानवाचे आहे. असे हे महान असे साधू आहेत. ओम नमः शिवाय.